कदाचित बऱ्याच जणांचा गैरसमज होण्याची शक्यता आहे की मी एका कुठल्या पक्षाच्या वतीने बोलतोय. नाही, नाही, नाही. काही आवडणाऱ्या, काही न आवडणाऱ्या गोष्टी घडत असतात किंवा चुकीच्या गोष्टी घडत असतात. पण मला दोन गोष्टी मात्र प्रामाणिकपणे तुमच्यासमोर सांगायला काहीच हरकत नाही आहे की आपल्या देशाला पूर्ण बहुमताचं सरकार असणं गरजेचं आहे. नमस्कार, मी Ravi Vare. आज थोड्या वेगळ्या विषयावरती तुमच्याशी चर्चा करण्याची इच्छा आहे. Politics, राजकारण हे असे एक क्षेत्र आहे त्याचा आपल्या जीवनावरती परिणाम अप्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या होतच असतो. तुम्ही गरीब असा, श्रीमंत असा, छोटे असा, मोठे असा, कोणत्या जाती पंथाचे कसे असा, तुम्हाला तुमच्या सार्वजनिक जीवनातून राजकारण ह्या विषयाला वेगळं करता येणार नाही. त्यामुळे मी नेहमी बोलत असतो की नुसतं नावं ठेवण्यापेक्षा, शिव्या देण्यापेक्षा राजकारण सजगतेने पहा, समजून घ्या. ते एक चांगल्या नागरिकाचं लक्षण आहे. आज या विषयासंदर्भामध्ये मला थोडं पाठीमागं जावंसं वाटतंय आणि माझे काही अनुभव तुम्हाला शेअर करावेसे वाटत आहेत. मला चांगलं आठवतंय की VP Singh, Chandrashekhar ही नावं कानावरती पडायला लागलेली होती. अर्थात त्यांची सरकार काही बहुमतातली नव्हती. माझ्या माहितीप्रमाणे त्यांना राजीव गांधींचा बाहेरून पाठिंबा होता. ती सरकार काही पूर्ण टर्म पूर्ण करू शकले नाहीत. त्यानंतर PV Narasimha Rao यांचं सरकार आलं. तेही काही पूर्ण टर्म त्यांनी पूर्ण केली, पण मला असं वाटतं की तेही बहुमतातलं सरकार नव्हतं. 1995 साली तर भारतामध्ये राजकीय अस्थिरता, पॉलिटिकल इन्स्टॅबिलिटी पूर्णपणे पाहायला मिळाली. काही महिन्यांसाठी पंतप्रधान येत होती, सरकार बनत होती. HD Deve Gowda, Indra Kumar Gujral हे काही महिन्यांसाठी, काही दिवसांसाठी पंतप्रधान बनले. त्याच्यानंतर अटल बिहारी वाजपेयी हे 13 दिवसासाठी, नंतर 13 महिन्यांसाठी, नंतर त्यांनाही पूर्ण टर्म मिळाली, पण तेही बहुमतातली सरकार नव्हती. अगदी त्यावेळेस म्हणायचे की समता, ममता, जयललिता, अटल बिहारी वाजपेयी यांना खूप तारेवरची कसरत करावी लागायची, सर्व पक्षांना एकत्र जमून सरकार चालवणं. त्यानंतर 2004 साली तेही सरकार गेलं आणि मनमोहन सिंग सरकार आलं, तेही बहुमतातलं सरकार नव्हतं. मला चांगलं आठवते की 2008 साली अणुकरार करायचा होता आणि त्यासाठी जी तारेवरची कसरत मनमोहन सिंग यांना करावी लागली ती आपण सर्वांनी पाहिलेलीच आहे. त्यांना 2 टर्म्स मिळाल्या, पण त्या बहुमतातल्या, पूर्ण बहुमतातल्या नव्हत्या. अनेक सरकार एकत्र येऊन काम करत होती. त्यानंतर 2014 साली एका नव्या नेतृत्वाचा उदय झाला भारताच्या राजकारणावरती, Narendra Modi यांचा. त्यांना पहिली टर्म मिळाली आणि ते पूर्ण बहुमतातलं सरकार होतं. जवळपास 1984 नंतर हे पूर्ण बहुमतातलं सरकार भारताला मिळालेलं होतं. त्यांना पहिली टर्म मिळाली आणि दुसरी टर्म ही पुन्हा मिळाली आणि आता ते तिसऱ्या टर्मसाठी लोकांमध्ये जात आहेत. मी तुम्हाला मित्रांनो हे कशासाठी सांगतोय, माझं अगदी स्वच्छ प्रामाणिक मत आहे.
मला असं वाटतंय कदाचित तुमच्यापैकी बरेच जण माझ्या विचाराशी सहमत असणार नाहीत, पण मला माझं मत मांडणं थोडंसं गरजेचं वाटतंय की पूर्ण बहुमतातलं सरकार असणं आणि विशेषतः देशासाठी हे खूप गरजेचं आहे. मग ते कोणत्याही पक्षाचं असो. माझं असं म्हणणं नाही की ह्याच पक्षाचं पूर्ण बहुमताचं सरकार असावं, ते कोणत्याही पक्षाचं असावं, ते काँग्रेसचं असावं, ते भाजपाचं असावं, पण ते पूर्ण बहुमतातलं असणं गरजेचं आहे. ती खूप काळाची गरज आहे. जेव्हा तुमचं पूर्ण बहुमतातलं सरकार नसतं ना आणि अनेक पक्षांना तुम्हाला एकत्र घेऊन सरकार बनवायचे असतात, चालवायचे असतात, त्यावेळेस तुम्हाला सरकार चालवण्यापेक्षा त्या अनेक घटकांना फक्त समजावून सांगत सांगत कसे तरी दिवस भरणे आणि सरकारची टर्म पूर्ण करणे एवढंच काम शिल्लक राहते असं मला कधीकधी वाटतंय. त्यामुळं आपण आपल्या स्वातंत्र्याची जवळपास 75 वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि आता आपल्याला थांबून चालणार नाही. एक पूर्ण बहुमतातलं सरकार आपल्या देशाला गरजेचं आहे. कदाचित बऱ्याच जणांचा गैरसमज होण्याची शक्यता आहे की मी एका कुठल्या पक्षाच्या वतीने बोलतोय. नाही, नाही, नाही. मला असं वाटतंय की निर्णय होत असतात, निर्णय तुमचा सर्वांसाठी, सर्वांना अनुकूल निर्णय घेणं आणि आपल्या एवढ्या मोठ्या देशासाठी हे शक्यच नाही आहे. पण निर्णय घेऊन तो ठामपणे त्याची कार्यवाही करणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे एकच मुद्दा तुम्हाला एवढं सगळं सांगण्याच्या पाठीमागचा होता की आपल्या देशाला पूर्ण बहुमताचं सरकार असणं गरजेचं आहे, ते कोणत्याही पक्षातलं असलं तरी चालेल. आणि दुसरी एक गोष्ट, सरकार म्हणली, राजकारण म्हणलं, राजकारणी म्हणलं की आपण एकच लक्षात ठेवतो की शिव्या घालणे, कमी लेखणे, त्रुटी शोधणे. त्रुटी तर आपण, तुम्ही TV पहा, पेपर वाचत असाल तर पेपर पहा, सर्वच ठिकाणी आपण, मग ते काँग्रेस असो, भाजप असो किंवा कुठल्याही पक्ष सरकार असो, अनेक त्रुटी तुम्हाला पाहायला मिळतील. पण माझं एक काम आहे की मला काय गोष्टी आवडल्या सरकारच्याच, विशेषतः चालूच्या सरकारच्या. प्रत्येक सरकारमध्ये काही चांगल्या गोष्टी घडत असतात, काही आवडणाऱ्या, काही न आवडणाऱ्या गोष्टी घडत असतात किंवा चुकीच्या गोष्टी घडत असतात. पण मला दोन गोष्टी मात्र प्रामाणिकपणे तुमच्यासमोर सांगायला काहीच हरकत नाही आहे. पाठीमागच्या काही वर्षामध्ये महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यामध्ये मी प्रवास करतो आहे आणि प्रत्येक प्रत्येक भागामध्ये रस्त्याची कामं चालल्यात ना, ती अफलातून आहेत. आणि नुसतं डांबरीकरण नाही, अगदी मुळापासून रस्त्याची कामं जबरदस्त चाललेली आहेत. या बाबतीत अर्थात नितीन गडकरी यांना क्रेडिट द्यावंच लागेल.
आणि दुसरी गोष्ट मला आवडलेली, पाठीमागील काही वर्षात बॉम्बस्फोट घडलेले नाहीत. ही एक थोडी जमेची बाजू आहे. अर्थात मला हाच मुद्दा फक्त मांडायचा होता. बहुमतातलं सरकार आपल्या देशाला खूप गरजेचं आहे, कारण नुसतं नावापुरतं सरकार आणि सगळ्यांना समजूत काढत काढत सरकार चालवण्यापेक्षा ठामपणे निर्णय घेऊन पुढे जाणारं सरकार आपल्या देशाला अत्यंत गरजेचं आहे. इथे ना मी कुठल्या पक्षाचं बोलत आहे, ना त्याची मला गरज आहे. मी फक्त माझ्या देशासाठी मला काय वाटतं एक नागरिक म्हणून तेच तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न केला. कदाचित तुम्हाला आवडलं असेल तर जरूर सांगा. आणि ती माझी गोष्ट तुम्हाला प्रत्येकाला आवडेलच हे शक्य नाही आहे, पण एक नागरिक म्हणून तुमच्याशी मला बोलावंसं वाटलं आणि हे मला आवडेल. मी पुन्हा पुन्हा सांगतो की माझे विद्यार्थी राजकारणामध्ये यावेत आणि त्यांनी चांगल्या प्रकारचं राजकारण करून आपल्या देशाला पुढच्या लेवलवरती न्यावं, एवढीच मी एक शिक्षक म्हणून माझी भावना व्यक्त करू शकतो. धन्यवाद. Thank you. Jai Hind.